गंगापूर तालुक्यातील वाळूज येथील जिल्हा परिषद शाळेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. परपडलेल्या या कार्यक्रमात सन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव या काळी दहावीच्या वर्गात एकत्र शिक्षण घेतलेले सत्तर विद्यार्थी विद्यार्थिनी तब्बल पस्तीस वर्षानंतर एकत्र आले होते. यावेळी तात्कालीन शिक्षकांनी उपस्थित उपस्थित राहिल्याने पुन्हा एकदा वर्ग भरवण्यात आला होता. यावेळी आलेले सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी या जुन्या आठवणी जाग्या होऊन भावूक झाले होते. यावेळी आयोजक विद्यार्थ्यांतर्फे उपस्थित शिक्षकांना सन्मानित करून विविध भेटवस्तू देण्यात आल्या. अनेक शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपापली मनोगती व्यक्त केली. तसेच उपस्थित शिक्षकांनी मागील आठवणींना उजाळा देत मागील पिढीला दिले जाणारे शिक्षण व आताचे शिक्षण यातील झालेला बदल याबद्दल लेखाजोखा मांडला. या कार्यक्रमासाठी तात्कालीन शिक्षक प्रभाकर बिरारे, शिक्षिका सुनंदा पाठक, भारती जाधव वाघमारे, एम हाशमी यांच्यासह बारा शिक्षकांचा समावेश होता. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक तोफिक कादरी आणि चंद्रकांत गवळी यांनी विशेष सहकार्य केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवीण अग्रवाल, हुरखन पठाण, नंदकुमार राऊत, संदेश सोनी, कमल कासलीवाल, सुनील लोमटे, शरद राऊत, भगवान पवार, संदीप पिंपळे, दीपक मिसाळ, शकुंतला हडदे व जयश्री पिंगळे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.
यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया ये तेरा मेरा अफसाना. मी विसरली.
या शाळेमध्ये अगोदर बाजूच्या वरांड्यामध्ये बाजूच्या वरांड्यामध्ये अं, बोलण्याची सवय होती, तिथे बोलत होतो, आशीर्वाद देत होतो. आता थोडंसं बाजूला येऊन इथे बोलत आहे. तर मी अगोदर सुरुवात करायचो तिथे बोलताना की आदरणीय व्यासपीठ, आमचं दैवत असलेल्या विद्यार्थ्यांनो आणि विद्यार्थिनींनो, पण आता थोडासा बदल करतोय त्यामध्ये. आमचा अभिमान असणाऱ्या आणि कौतुकास्पद कार्य करणाऱ्या आणि यशस्वीरित्या जीवन वाटचाल करणाऱ्या तरुणांनो आणि तरुणींनो, तर सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाच्या टीमचे आणि तुमच्या सर्वांचं मन भरून पोट भरून अगदी कौतुक करतो आणि शाबासकी देतो, आशीर्वाद देतो. पुन्हा पुन्हा असे कार्यक्रम ठेवत चला, त्यामुळं एकीकरण होते, एकमेकांना एकमेकांच्या भावना कळतात, ओळख होते, सुखदुःखाला सहभागी होतात. तर अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवत चला. तर मला हे म्हणायचं आहे की की वाळूजचे जे विद्यार्थी आहेत किंवा सर्व विद्यार्थी आहेत, मी जे शिकवलेले किंवा माझ्या ह्याच्यामध्ये घडलेले जे विद्यार्थी आहेत ते उत्कृष्ट आहेत, रत्न आहेत, गुणवंत आहेत. तुम्हाला मी सांगतो की वाळूजच्या शाळेच्या ह्याच्यामध्ये बरेच जण शिक्षक, काही काहींनी वेगळे व्यवसाय आहेत. आमची मुलं आता पुण्याला शिकतात, आमची मुलं हे आहेत, आम्ही अशा प्रकारे उत्कृष्ट कार्य झालेलं आहे, त्यांचं यशाच्या पायऱ्या चढत गेलेल्या आहे. तरुणांनो आणि तरुणींनो, मला हे सांगायचं आहे की यशाची ही शिडी आहे, उंच आहे, अशी शिडी चढत राहा आणि गुणवंत व्हा, रत्न व्हा. आणि मला हे म्हणायचं आहे की विद्यार्थी किंवा आता आज जे हे झालेले आहे, मोठे झालेले आहेत, त्यांचं एवढं कौतुक आहे की मोठमोठ्या पोस्टवर गेलेले आहेत ते. काही विद्यार्थी शिक्षक असे आहेत. माझा एक विद्यार्थी बुलढाण्याचा सिव्हिल सर्जन आहे. आणि असं मला मी माझ्या याच्याकडे मागे वळून पाहिलं तर मला असं कधीही वाटत नाही, केव्हाही वाटत नाही की आपलं कुठेतरी असं हे चुकलं. अगदी उत्कृष्टरित्या हे ते.